नमस्कार, मी Rahul Kulkarni. Artificial intelligence किंवा ज्याला कृत्रिम बुद्धिमत्ता आपण म्हणतो, त्यांनी माझ्या मते औद्योगिकीकरणानंतर, म्हणजे ब्रिटनमध्ये जी औद्योगिक क्रांती आली होती त्याच्यानंतरची एक कदाचित सगळ्यात मोठी क्रांती असेल. AIमुळं अनेक गोष्टी सोप्या होत आहेत. मी तुमच्याशी संवाद साधतोय, त्याचंही माध्यम हळूहळू AIच्या माध्यमातून बदलत जाईल कदाचित. त्याचा सार काढून देतं AI, तुम्ही जे बोलत असता तुमच्यासाठी नवीन माहिती उपलब्ध करून देतं. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत सोयीस्कर आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये मी जर तुम्हाला असं म्हणालो, पुढची 16 तास एखादा रुग्ण समजा ICUमध्ये आहे किंवा ICUच्या बाहेरच्या वॉर्डमध्ये, तर तो ICUच्या बाहेरच्या वॉर्डमधला रुग्ण हा ICUमध्ये लँड होईल का, किंवा ICUमधला रुग्ण ICUच्या बाहेर येऊ शकेल का, की आणखी त्याची तब्येत डिटोरेट होईल, खराब होत जाईल, हे AIच्या मदतीनं कळू शकतं. असं झालंय, असं दाखवलंय मी तुम्हाला सगळं. किंवा AIच्या मदतीनं आपल्या शेतीचं उत्पादन वाढवू शकतो. आजच मी बातमी वाचली की बारामती सोडा, धाराशिव जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने 128 टनाचा टनेज काढला एकरी AIच्या मदतीने. पण ह्याच AIच्या मदतीनं गांजा पिकवला जाऊ शकतो का? पिकवला जाऊ शकतो. आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या दोन तरुणांनी ती अद्भुत किमया करून दाखवली आहे. थोडा थोडका नाही, 3.5 कोटी रुपयाचा तो गांजा त्यांनी पिकवला. हायड्रोपोनिक प्रोनिक तंत्रज्ञान त्यांनी वापरलं. आणि कुठं वापरावं? पुण्यातल्या हिंजवडी IT park परिसरात. आता ह्या 5 बहादरांना अटक केली आहे ह्या संभाजीनगरच्या दोघांसह. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AIच्या मदतीनं भाड्याच्या फ्लॅटमध्ये हायड्रोपोनिक गांजाची शेती करणाऱ्या 2 MBA पदवीधरांसह 4 जणांना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. हे चारही जण हिंजवडीच्या या भाड्याच्या फ्लॅटमधून उच्च दर्जाच्या ओजी कुश नावाच्या हायड्रोपोनिक गांजाची निर्मिती करत होते. आणि फक्त निर्मितीच करत नव्हते, तर त्यांनी शहरभर त्यासाठी एक नेटवर्क उभा केलं होतं, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि त्याचं पण मी नाव तुम्हाला सांगेल, फारच इंटरेस्टिंग आहे. आणि म्हणून मी म्हटलं की न्यूक्लिअर पॉवर ही वीज निर्मितीसाठी पण वापरता येऊ शकते. अणुऊर्जेचा वापर तुम्ही फळं, कांदा, आपलं रोजचं गहू, ज्वारी, ड्रायफ्रूट्स ह्यांना डिहायड्रेट करण्यासाठी ते वापरू शकता किंवा अणुबॉम्ब बनवण्यासाठी वापरू शकता. Call is yours. तसं आता AIचा कसा वापर करायचा बघा, ते तुम्ही ठरवायचं आहे. AIच्या मदतीनं ही जी डार्क शेती त्यांनी केली, त्याच्यात सुमित देदवाल 25 वर्षाचा आहे, अक्षर मेहर 25 वर्षाचा आहे, दोघंही MBA आहेत आणि मूळचे छत्रपती संभाजीनगरचे आहेत, ते हिंजवडीत राहत होते. त्यांनी पूर्ण अशी AIच्या मदतीनं एअर कंडिशन फ्लॅटची निर्मिती केली. त्याच्यामध्ये हायड्रोपोनिक पद्धतीनं गांजाची लागवड करणारी अत्याधुनिक यंत्रणा उभारली. त्याचं जे काही उत्पादनचं युनिटचं डिझाईन आहे आणि त्याचं पूर्ण ऑपरेटिंग सिस्टीम ही AIवरती वापरली. म्हणजे काय, हायड्रोपोनिकच्या मदतीनं तुम्ही ते उभारलं, मग त्याला किती पाणी द्यायचं, किती त्याच्यावरती सूर्यप्रकाश हवा, किती उष्णता हवी, हे सगळं डिझाईन आणि कंट्रोल दोन्ही AIच्या मदतीने केलं आणि उत्पन्न खूपच खूप. आता डार्क वेब, क्रिप्टोकरन्सी आणि पुणे शहरात पूर्ण जाळं त्यांनी पसरवलं. आरोपींनी कच्चा माल मिळवण्यासाठी डार्क वेब आणि सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मचा वापर केला. व्यवहारांसाठी क्रिप्टोकरन्सीचा आधार घेतला. फ्लॅटमधून जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा त्यांना ओजी कुशसह उपकरणं, वेगवेगळी रोपं ही गांजाची मिळून जवळपास 45 लाख रुपयाचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आहे. आणि या जाळ्याच्या संबंधित विविध प्रकारच्या अंमली पदार्थांचा शहरभर कसा पुरवठा सुरू होता त्याचं नेटवर्क पोलिसांनी ध्वस्त केलंय. Salute to Pune police. चांगल्याला चांगलं म्हणा. मुंबईतील पुरवठादार आणि थायलंड कनेक्शन आरोपींच्या चौकशीतून मुंबईतल्या 2 पुरवठादारांचा पोलिसांना सुगावा लागला आहे. मुंबईत सुरू झालं प्रकरण. मालय राजेश देदीवाल 28 आणि स्वराज भोसले 28 अशी त्यांची नावं समोर आली. देदीवालच्या घरावर टाकलेल्या छाप्यात हायड्रोपोनिक गांजा, साधा गांजा, हॅश, CBD तेल आणि इतर बंदिस्त असं मिळून 2.8 कोटी रुपयाचा मुद्देमाल सापडून आला. हा माल थायलंडमधल्या पुरवठादाराकडून इलेक्ट्रॉनिक वस्तूसारखा, त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत असं सांगून देशात मागवला होता असा पोलिसांचा अंदाज आहे. आणि मग पोलिसांनी काय केलं, 3.5 कोटीचा मुद्देमाल, 25 बँक खाती ज्याच्यात क्रिप्टो वॉलेट होतं ते गोठवलं आणि एकूण सुमारे 3 कोटी 45 लाख रुपयांचा अंमली पदार्थ, उपकरणं वगैरे इतर माल जप्त केलेला आहे. या गुन्ह्याशी संबंधित असलेली 25 खाती आणि क्रिप्टो वॉलेट्स गोठवण्यात आलेले आहेत. या माध्यमातून देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आणखी कोणते घटक यात गुंतलेले होते त्याचा आता पोलीस शोध घेतात. आता आणखी त्याचे थोडेसे संदर्भ बघू. हे काय करत होते तर 3.45 कोटीचं जे ड्रग्ज त्यांनी जप्त केलं त्याच्यामध्ये क्रिप्टो वॉलेट आणि हवाला त्याचा वापर ते करत होते. कोण कोण? तुषार चेतन वर्मा, सुमित संतोष देदवाल, अक्षय सुखलाल महेर, मलय डेडीवाला, स्वराज अनंत भोसले, सर्व बीटेक आणि MTech शिक्षण घेतलेले आहेत. पाचही जण बीटेक आणि MTech झालेले विद्यार्थी आहेत. हे ड्रग्ज खरेदी आणि विक्रीसाठी डार्क वेबचा वापर करायचे, मी ते आधीच सांगितलं तुम्हाला. आणि हे सगळं कसं झालं बघा, काय झालं की खडकी पोलिसांनी, पुण्यात पण एक कारवाई झाली, मुंबईत झाली तशी, तुषार चेतन वर्मा 21 वर्ष ह्याला नोव्हेंबर 28 मधनं हिंजवडीतनं हायड्रोपोनिक गांजासह पकडलं. वर्माच्या चौकशीतनं 2 MBA पदवीधरांचा त्यांना धागा मिळाला आणि मग सुमित देदवाल 25 आणि अक्षय मेहर 25 इथपर्यंत पोलीस पोहोचले छत्रपती संभाजीनगर, ते हिंजवडीत होते. मग त्यांच्या फ्लॅटवरती जेव्हा छापा टाकला तेव्हा लक्षात आलं की अरे ये तो कुछ गडबड आहे भाई. आणि मग त्याच्यात लक्षात आलं की हे सगळं AIने केलेलं आहे. बरं, ह्या सगळ्यांची कोणतीही मेडिकल बॅकग्राऊंड नाही. मेडिकल बॅकग्राऊंड नाही म्हणजे तुम्हाला मेडिकल इक्विपमेंट्स किंवा शेतीचं पण नाही, कारण हायड्रोपोनिक शेतकरी बऱ्यापैकी करतात. विशेषतः दुष्काळाच्या काळामध्ये जर तुम्हाला कमी कालावधीमध्ये अत्यंत प्रोटीनयुक्त असं जर पशुखाद्य हवं असेल तर तुम्ही हायड्रोपोनिकच्या ह्याचा वापर करत असता. वैद्यकीय आणि औद्योगिक पार्श्वभूमी नसताना AIचा वापर त्यांनी केला आणि मग त्याच्या मदतीनं हे सगळं त्यांनी केलं.
त्याच्यात आणखीन एक कारवाई झाली होती. दिल्लीमध्ये एकदा त्यांनी अशाच पद्धतीची पोलिसांनी कारवाई केली होती. तिथं हायड्रोपोनिक कच्चा माल मिळाला होता. आरोपींनी डार्क वेब लिंक आणि इतर नेटवर्क वापरून सोशल मीडियावरून एकमेकांशी कॉन्टॅक्ट केलेले होते आणि त्याच्यातनं मग हे सगळं एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक असं सगळं नेटवर्क पोलिसांना सापडलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ऑपरेशन क्रॅकडाऊन सुरू केल्यानंतर ह्या सगळ्या एकानंतर एक सगळ्या भानगडी आपल्याला उघडकीस आल्या. कॅनाबिस, हायड्रोपोनिक ओजी कश, चरस, mephedrone, psychedelic mushroom, LSD papers, cannabis gummies, MM काय याचा अर्थ कळत नाही आपल्याला तर, MAMD गोळ्या, हा हे कळेल, CBD तेल, असं विविध प्रकारचं मिळून त्यांनी ते 3 कोटी 45 लाख रुपयाचं त्यांनी वापरले. पण हा जो तुषार वर्मा आहे, ज्याला खडकी पोलिसांनी अटक केली होती, तर हा डार्क वेबवरती स्वतःची ओळख लपवण्यासाठी अलख निरंजन, आपल्याला माहिती आहे नाथपंथी अलख निरंजन म्हणतात, त्या अलख निरंजनचा त्यांनी वापर केला होता. या बनावट ओळखीखाली तो मोठ्या प्रमाणात ड्रग्ज विक्री करत होता. या टोपण नावावरूनच पोलिसांनी इतर आरोपींना पकडण्यासाठी विशेष मोहीम राबवली. या कारवाईमध्ये रंजन शर्मा, अतिरिक्त आयुक्त पंकज देशमुख, DCP Somay Munde वगैरे ही सगळी मातब्बर मंडळी त्याच्यामध्ये होती आणि त्यांनी हे उत्तम काम केलेलं आहे. माझ्या मते महाराष्ट्राला ना या ड्रग्सची कीड लागली आहे. साताऱ्यात पण बघा ना, काही लोकांना असं वाटतं की आम्ही साताऱ्यात बोलणार, का नाही बोलणार? आमचा कोणावरही विशेष लोभ आणि कोणावरही विशेष राग नाही आहे. जे महाराष्ट्राच्या हिताचं ते दाखवणार, पण त्याच्यात केवळ राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत म्हणून नाही. साताऱ्याचं प्रकरण मी तुम्हाला सांगतो काय, तिथे बांबवलीमध्ये पर्यटन स्थळ आहे, मी अनेक वेळेला गेलो, तुम्ही तुमच्यापैकी अनेक लोक गेले असतील. तिथं एक असं ओसाड जागा आहे. आता राहुल तपासेने आमच्या उत्तमच काम केलं. त्या ओसाड जागेमध्ये हा ड्रग्सचा कारखाना सुरू होता. आसाममधनं माणसं तिथं आणली होती. असा आरोप आहे की एकनाथ शिंदे यांचे बंधू आहेत, त्यांच्या हॉटेलमधनं त्या आरोपींच्याकडं, तो त्या गावचा सरपंच पण आहे असं म्हणतात, दरेगावचा, जे मुख्यमंत्र्याच्या गाव आहे त्या गावचा सरपंच आहे आणि त्या गावचे सरपंच, हे सगळे आरोप आहेत. पण हे खरं आहे की तिथे बांबवलीच्या तिथे एक मोठा असा ड्रग्सचा कारखाना सापडलाय. तुम्ही इमॅजिन करा, दिल्लीपासून सुरू झालेली गोष्ट मी तुम्हाला हिंजवडीपर्यंत आणि पुण्यापर्यंत आणि आता साताऱ्यापर्यंत घेऊन गेलो. म्हणजे काय, तर ड्रग्स असं एक भलं मोठं रॅकेट महाराष्ट्रभर पसरलेलं आहे. ते फक्त तुळजापूर देवस्थानाच्या मर्यादितच आहे आणि अक्कलकोटला पण काही प्रमाणात, अक्कलकोट तालुक्यात काही प्रमाणात सापडले वगैरे अशी जी वदंता असते ते खरं नाही. आता महाराष्ट्रात हा ड्रग्सचा विळखा हा उडता पंजाब इतका पसरलाय आणि AIच्या मदतीनं घ्या, इकडं तिकडे तुमच्या बांबवलीला ओसाड ठिकाणी असे ड्रग्सचे कारखाने उभा करणं घ्या, हे इतकं सहज उपलब्ध होत आहे की त्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये काहीतरी विस्फोटक परिस्थिती निर्माण करण्याचा कुणाचा तरी प्रयत्न आहे किंवा या अशा पद्धतीचे ड्रग्ज विकून लोकांना त्यांच्या आयुष्यातनं ध्वस्त करून सुद्धा आपल्याला पैसे कमवता येतात, इतक्या नीच मानसिकतेचे हे लोक आहेत. पण त्याला आपण काय करू शकतो? पोलिसांनी उत्तम काम केलं तर त्यांचं कौतुक करा, राज्यकर्त्यांनी धडाधड याच्यात कारवाई केली तर त्यांचं कौतुक करा, एवढंच करू शकतो आपण. पण हा धोका मला तुम्हाला सांगायचा होता, हा जो अलख निरंजन ग्रुप, AI, hydroponic शेती आणि गांजाची शेती किती धक्कादायक आणि धोकादायक आहे बघा हे सगळं. थांबूया.